नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर पचन व्यवस्थित होत नसेल, गॅस होऊन करपट ढेकर येत असेल, पोट फुगल्यासारखे वाटत असेल, जेवल्यानंतर अस्वस्थ वाटत असेल, तर यापासून जर तुम्हाला सुटका हवी असेल तर अगदी साधा अवघ्या दोन मिनिटात घरच्या घरी सुटका करून देणारा असा उपाय घेऊन आले आहे की ज्या उपायाने तत्काळ आपल्या या समस्या निघून जातात व वारंवार या समस्या होणार देखील नाहीत. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि उपाय अत्यंत साधा असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर आता यासाठी काय हवे आहे, तर यासाठी आपल्याला हवा आहे ओवा. तर ओवा किती घ्यायचा, फक्त अर्धा चमचा भरून ओवा एका वेळेस घ्यायचा आहे. आणि याप्रमाणे ओवा घेऊन कुस्करून घ्या. आणि यासाठी कच्चा ओवा घेतला आहे. कुस्करून घेतलेला ओवा एका छोट्याशा वाटीत टाका आणि यामध्ये एक चमचा भरून गूळ, येथे मी गुळाची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर गूळ असेल तर तो चिरून तुम्ही टाकू शकता किंवा याप्रमाणे गुळाची पावडर वापरायची आहे. एक चमचा गूळ टाकायचे आहे. व ज्या व्यक्तींना हा त्रास होत आहे अशा व्यक्तींनी याप्रमाणे हे तयार करून दुपारच्या जेवणानंतर एक वेळेस व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा एक वेळेस असे दोन वेळेस आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून ज्याप्रमाणे आपण बडीशोप खातो त्याप्रमाणे जेवणानंतर हे मिश्रण खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान दहा ते पंधरा मिनिटानंतर पाणी घ्या. यामुळे कितीही अपचनाच्या समस्या असतील, कितीही गॅसच्या समस्या असतील, पोट स्वच्छ होत नसेल तर या समस्या सहजतेने निघून जातात. दुसरे तिसरे काहीही करण्याची गरज देखील भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या साध्या सोप्या आणि घरगुती उपायाने नक्कीच मिळणार आहे. तर मग नक्कीच करून बघा व कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा आपल्याला याचा किती फायदा झाला आहे, कारण यामुळे आमचे देखील मनोबल वाढते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.